सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता दहावी इतिहास व राज्यशास्त्र कृतीपत्रिका सरावासाठी संपूर्ण उत्तरासह आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वेळ आहे दोन तास, एकूण गुण चाळीस, चाळीस गुणांची विभागणी, अठ्ठावीस इतिहास व बारा राज्यशास्त्र या पद्धतीनं ही अर्थात सरावासाठी प्रश्नपत्रिका आहे आपल्याला. तर आपण सुरू करूया. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती आहे, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला सुरुवात करूया मित्रांनो. इतिहास अठ्ठावीस गुण. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून लिहा. त्यामध्ये नंबर एक, दूरदर्शन हे डॅश डॅश माध्यम आहे. कोणते माध्यम आहे दूरदर्शन? तर उत्तराचा योग्य पर्याय आहे दृक श्राव्य माध्यम आहे मित्रांनो दूरदर्शन. महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार यांना मानतात, कोणाला म्हणतात महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार? तर संत नामदेव. ऑलिम्पिक स्पर्धांची परंपरा डॅश डॅश येथे सुरू झाली, ग्रीस येथे सुरू झाली. त्यानंतर खालील प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहायची. आपल्याला जी चुकीची जोडी आहे ती दुरुस्त करून लिहायची फक्त. रायगडाला जेव्हा जाग येते वसंत कानेटकर, टिळक आणि आगरकर, विश्राम बेडेकर, साष्टांग नमस्कार आचार्य अत्रे, एकच प्याला अण्णासाहेब किर्लोस्कर. तर कोणाचा कोणता इथं दिलेला आहे? तर एकच प्याला अण्णासाहेब किर्लोस्करचं नसून मित्रांनो एकच पाल प्याला हे नाटक जे आहे हे राम गणेश गडकरी यांचं आहे, म्हणून ही चुकीची दुरुस्ती आपण इथं केलेली आहे. माथेरान थंड हवेचे ठिकाण आहे, ताडोबा लेणी आहे, कोल्हापूर देवस्थान आहे, तर अजिंठा जागतिक वारसा स्थळ आहे. याच्यातली चूक जोडी आहे मित्रांनो, ताडोबा ही लेणी नसून ताडोबा हे काय आहे? अभयारण्य आहे चंद्रपूर जिल्ह्यातलं. या पद्धतीनं आपल्याला दुरुस्ती करून लिहायच्या जोड्या. महाराज महाराजा सयाजीराव विद्यापीठ दिल्ली, बनारस हिंदू विद्यापीठ वाराणसी, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी अलीगड आणि शिवाजी विद्यापीठ ग्वालियर. शिवाजी मित्रांनो, ते जिवाजी झालं, सॉरी, शिवाजी विद्यापीठ ग्वालियर. तर मित्रांनो इथं चुकीची जोडी आहे महाराजा सयाजीराव विद्यापीठ वडोदरा, आणि आपण इथं काय लिहिलेलं आहे? दिल्ली लिहिलेलं आहे इथं, त्याच्यामुळं या पद्धतीनं दुरुस्ती करून घ्यायची. त्यानंतर पुढे जाऊया. दिलेल्या सूचनानुसार कृती करा. कोणत्याही दोन चार मार्कासाठी संकल्पचित्र आपल्याला पूर्ण करायचं असतं. आपल्या अभ्यासक्रमामध्ये इथं काही संकल्पचित्र दिलेले आहे बघा, जेम्स मिल आणि त्याच्या पुढे दिलेलं आहे उत्तर काय आहे ते या पद्धतीनं एक उदाहरणासाठी दिलेलं आहे, आणि बाकीचे चार मात्र आपल्याला इथं भरायचे आहेत, त्याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. तर या पद्धतीनं James Grant Duff, the history of British India, Mount, त्यानंतर the history of India, तर त्याच्या इकडे लिहायचं आहे आपल्याला माउंट स्टुअर्स एल्फिन्स्टन, या पद्धतीनं आपल्याला इथं हे भरता येईल. त्यानंतर पुढे वर्तमानपत्र, आकाशवाणी, दूरदर्शन, सुरुवात, पार्श्वभूमी, माहिती कार्यक्रमाचे स्वरूप आणि कार्य. मग वर्तमानपत्राची सुरुवात केव्हा झाली? आकाशवाणीची, दूरदर्शनची. माहिती कार्यक्रमाचे स्वरूप कसे आहे? वर्तमानपत्र, आकाशवाणी, दूरदर्शन आणि कार्य त्यांचं तिघाचंही लिहायचं आहे. तर ते आपल्याला या पद्धतीनं इथं असं लिहिलेलं आहे, या पद्धतीनं आपल्याला लिहिता येईल. तर या पद्धतीनं आपण ही सुरुवात करू शकतो, लिहू शकतो मित्रांनो.
पुढे गेलं की थोडक्यात टिपा लिहा, दोन टिपा लिहायच्या चार मार्कासाठी. लोककला आणि अभिजित कला. लोककला आणि अभिजित कला काय आहे याच्याविषयी आपण थोडक्यात लिहायचं मित्रांनो. लोककला आणि अभिजित कला या कलेच्या लोककला, अभिजित कला आणि या दोन परंपरा मानल्या जातात. लोककला एक अश्मयुगातील काळापासून अखंडित चालत आलेली कला आहे. तिचा आविष्कार हा लोकांच्या रोजच्या जगण्याचा भाग असतो. या पद्धतीनं आपल्याला तर अभिजित कलेविषयी देखील आपल्याला सांगायचं की अभिजित कला ही नियमांच्या चौकटीत बांधलेली असते. याच्यासाठी दीर्घकाळ आत्म प्रशिक्षणाची गरज असते. त्यानंतर मनोरंजनाची आवश्यकता काय आहे, मनोरंजनाची आवश्यकता यावर टीप लिहायची आपल्याला. मनोरंजनाच्या आवश्यकतेविषयी आपल्याला उत्तर लिहिता येईल. उत्तम पाठ काहीच करायचं नाही मित्रांनो, फक्त ध्यानात ठेवायचं याच्यातलं. उत्तम प्रतीचे निखळ मनोरंजन व्यक्तीचे निकोप वाढवण्यासाठी, व्यक्तींना चाकोरीबद्ध जगण्यातील कंटाळा दूर करण्यासाठी, दैनंदिन आपण जे काम करतो त्यातून आलेला कंटाळा दूर करण्यासाठी, ताजेतवाने वाटावं, शरीराला उत्साह वाटावा, मनाला उत्साह वाटावा, यासाठी मनोरंजनाची गरज असते. हे केल्यामुळे व्यक्तीच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये भर पडते, असं आपल्याला यामध्ये बरंचसं काही लिहिता येईल. त्यानंतर पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही दोन तंत्रज्ञानाचा इतिहास अभ्यासावा लागतो. का अभ्यासावा लागतो तंत्रज्ञानाचा इतिहास? कारण कृषी उत्पादन, वस्तूंचे उत्पादन, स्थापत्य, अभियांत्रिकी इत्यादीमध्ये होत गेलेले बदल आणि त्यामागील कारण परंपरेची साखळी समजून घेणे यासाठी तंत्रज्ञानाचा इतिहास अभ्यासणं गरजेचं असते. मानवाच्या उत्क्रांतीच्या वाटचालीत दगडी हत्यार माणूस तयार करायचा, तर आज जर विचार केला तर आज तंत्रज्ञानातला मानव ही सगळी प्रगती माणसाने तंत्रज्ञानाच्या जोरावर साधलेली आहे आणि विज्ञानाच्या प्रगतीमुळे उत्पादन प्रक्रियेचे यांत्रिकरण होत गेले. तसे विज्ञान आणि तंत्रज्ञान हे नेहमीच एकमेकावर अवलंबून असतात. हे समजण्यासाठी तंत्रज्ञानाचा इतिहास अभ्यासणं गरजेचे आहे. तंत्रज्ञानात कशी कशी प्रगती होत गेली हे अभ्यासणं गरजेचं आहे. अलीकडच्या काळात खेळ व चित्रपट यांचा संबंध येत आहे. आता एक साधं आहे बघा, इथं काहीच म्हणजे फक्त ध्यानात ठेवायचं काम आहे, मनाने उत्तर लिहायचं. काय कारण आहे? खेळ आणि खेळाडूंचा जीवनपट यावर काही हिंदी व इंग्रजी चित्रपटांची निर्मिती झालेली. उदाहरणार्थ मेरी कोम आणि दंगल. मेरी कोम ही ऑलिम्पिकमध्ये भाग घेणारी आणि कांस्य पदक मिळवणारी पहिली महिला मुदी मुष्टियोद्धा होती. फोगर भगिनी या पहिल्या महिला कुस्तीगिरी यांच्या जीवनातले चित्रपट आधारलेले आहेत. तसेच धावपटू मिल्खा सिंग, क्रिकेटपटू सचिन सचिन तेंडुलकर, महेंद्रसिंग धोनी यांच्या जीवनपटावर चित्रपट निघलेले आहेत. खेळाविषयी चित्रपट बनवताना चित्रपटाचा कालखंड, त्या काळातील भाषा, पेहराव, सामान्य जनजीवन या सगळ्यांचा सखोल विचार करावा लागतो. म्हणजे अलीकडच्या काळात खेळ आणि चित्रपट यांचा संबंध कसा येत आहे, तरी आपल्याला हे दोन तीन उदाहरणं दिले, मेरी कोम, त्यानंतर सचिन तेंडुलकर, धोनी, मिल्खा सिंग यांचे नाव ध्यानात ठेवले की हे उत्तर आपल्याला लिहिता येईल मित्रांनो. त्यानंतर दिलेल्या उत्तराचे वाचन करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. इथं एक उतारा दिला जातो आपल्याला पुस्तकाच्या बाहेरचा आणि त्याच्यावर आधारित आपल्याला इथं प्रश्नांची उत्तरं लिहायची. तर याच्यावर इथं काही प्रश्न विचारलेले आहेत पूर्ण चार मार्काचे आणि ते उत्तर आपण देऊ शकतो. त्यानंतर पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणतेही दोन. स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे काय स्पष्ट करा. आता स्त्रीवादी इतिहास लेखन म्हणजे काय, तर स्त्री स्त्रियांच्या दृष्टिकोनातून केलेली इतिहासाची पुनर्रचना.
याला स्त्रीवा स्त्रीवादी इतिहास लेखनामध्ये स्त्रियांचा अंतर्भाव करण्याबरोबरच इतिहास लेखनाच्या क्षेत्रातील पुरुषप्रधान दृष्टिकोनाचा पुनर्विचार करण्यावर भर दिलेला गेला आहे. त्यानंतर स्त्रियांना आयुष्याशी निगडीत नोकरी, रोजगार याच्यासाठी काम करणाऱ्या संस्था, स्त्रियांचे कौटुंबिक आयुष्य यासारखे विविध पैलूचा सविस्तर विवेचन करणारे संशोधन सुरू झाले. एकोणीसशे नव्वद नंतर स्त्री हा एक स्वतंत्र सामाजिक वर्ग म्हणून इतिहास लिहिण्यावर भर दिला गेला. म्हणून स्त्रीवादी इतिहास लेखना लेखन आपल्याला थोडक्यात या पद्धतीने स्पष्ट करता येईल. पोवाडा म्हणजे काय हे स्पष्ट करा. पोवाडा काय आहे पोवाडा? तर पोवाडा एक गद्य मिश्रित सादरीकरणाचा एक प्रकार आहे. पोवाड्यामध्ये पुरुषांच्या व स्त्रियांच्या पराक्रमाचे आवश्यक स्फूर्तिदायक भाषेत कथन केले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील अज्ञातदास या कवीने अफजल खान वादाविषयीचा रचलेला आणि तुळशीदासने रचलेला सिंहगडच्या विषयी जो लढाईतला पोवाडा प्रसिद्ध आहे. ब्रिटिशांच्या काळात उमाजी नाईक, चापेकर बंधू, महात्मा गांधी यांच्यावर पोवाडे रचले गेले. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या काळात अमर शेख, अण्णाभाऊ साठे आणि गवाणकर शाहिरांनी रचलेल्या पोवाड्यांनी महाराष्ट्र गाजला आणि पोवाड्याच्या माध्यमातून जागृती करण्यात आली. पोवाडा एक स्फूर्तिदायक गीत असतं मित्रांनो. पुढे जाऊया. इथं आपलं अठ्ठावीस मार्काचं इतिहास झालं. आता राज्यशास्त्र बारा मार्कासाठी रिकाम्या जागा भरायच्यात. महाराष्ट्र स्थानिक शासन संस्थेत महिलांना डॅश डॅश जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. किती जागा राखीव आहे? पन्नास टक्के. लोकशाहीमध्ये निवडणुकीत सामील होऊन सामील डॅश डॅश होऊन सत्तेत प्रवेश मिळतात. कोण सामील होऊन? राजकीय पक्ष. त्यानंतर पुढील विधान चुकीबरोबर सकारण लिहा. कोणतेही दोन. शिरोमणी अकाली दल हा राष्ट्रीय पक्ष आहे, तर हे विधान चूक आहे. तो राष्ट्रीय पक्ष आहे का शिरोमणी अकाली दल? नाही. तर कोणत्याही राष्ट्रीय पक्षाला किंवा प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता देण्यासाठी काही निकष असतात, ते भारतीय निवडणूक आयोग निश्चित करत असते. शिरोमणी अकाली दल पंजाबमधील पूर्णतः धार्मिक विचारसरणीवर आधारित पक्ष आहे. शीख पंथ व शीख धर्माचे संरक्षण करणे, या हितसंबंधाची जोपासना करणे यासाठी तो पंथ निर्माण झालेला असून तो पंजाब राज्यामधला प्रादेशिक पक्ष आहे. म्हणून प्रत्यक्षामध्ये हे विधान चूक आहे असं वर म्हटलेलं आहे आपण. चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज नसते, तर हे विधान देखील चूक आहे. कारण चळवळीला खंबीर नेतृत्वाची गरज असते, कारण चळवळीमध्ये नेतृत्वाला एक नेतृत्वामुळे सक्रियता येते, चळवळीचा हेतू, कार्यक्रम, आंदोलनात्मक पवित्रा याविषयी निर्णय घेता येतात. खंबीर नेतृत्वामुळे चळवळ परिणामकारक होते, त्याला जनतेचा पाठिंबा मिळू शकतो. म्हणून चळवळीला नेतृत्वाची गरज असते. म्हणून हे चूक आहे वरचं विधान, आपण त्याला त्या कारणाने चूक म्हटलेलं आहे. पुढील संकल्पना स्पष्ट करा. निवडणूक आयोग, भ्रष्टाचार. आता भ्रष्टाचार ही संकल्पना स्पष्ट करता वेळेस आपल्याला काय म्हणता येईल की भारतामध्ये सार्वजनिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराची समस्या दिसून येते. राजकीय आणि प्रशासकीय स्तरावरील भ्रष्टाचारामुळे सरकारची कार्यक्षमता कमी होते. सरकारी कामांना लागणारा वेळ, सार्वजनिक सोयी व सुविधांची घसरत चाललेली गुणवत्ता, वेगवेगळ्या आर्थिक घोटाळा यामुळे एकूण व्यवस्थेवर अविश्वास निर्माण होऊन असमाधानाची भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण होते. निवडणूक प्रक्रिया भ्रष्ट यामध्ये जर भ्रष्टाचार झाला, बनावट मतदार जर तयार झाले, मतदारांना लाच दिली गेली तर यामधून प्रत्यक्षात लोकशाहीवरला लोकांचा विश्वास उडू शकतो. <coughs> या पद्धतीनं भ्रष्टाचार ही एक मानवी समाजात लागलेली कीड आहे असं आपल्याला म्हणता येईल. भ्रष्टाचारावर आपल्याला अजून आपल्या मनानं देखील इथे मित्रांनो लिहिता येईल. त्यानंतर बघा संकल्पना स्पष्ट करायची आपल्याला. पुढचं चित्र राजकीय पक्ष यांना जोडणारा दुवा कोणतेही एक स्पष्ट करायचं आहे. तर बघा सामान्य जनता, लोकशाही, निवडणुका आणि प्रतिनिधित्व हे आपल्याला या पद्धतीने इथे लिहिता येईल. प्रश्न नववा आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणतेही एक दोन मार्कासाठी आहे. मतदाराचे वय एकवीस वर्षाहून अठरा वर्षे केल्यामुळे कोणते परिणाम झाले आणि राजकीय पक्षांची ठळक वैशिष्ट्य स्पष्ट करा. कोणते परिणाम झाले मतदाराचे एकवीस वरून अठरा वर्षे वय केल्यामुळे? मताधिकाराचा संकोच करणाऱ्या स्वातंत्र्यपूर्व काळात प्रचलित असलेल्या सर्व तरतुदी नष्ट करून स्वतंत्र भारत प्रत्येक भारतीय स्त्री पुरुषाला एकवीस वर्ष वयाची अट निश्चित करून मतदानाचा अधिकार संविधानाने दिला होता. तो आणखी व्यापक करण्यासाठी एकवीस वरून अठरा वर्ष वय करण्यात आले. स्वतंत्र भारतातील नव्या युवा वर्गाला यामुळे अर्थात राजकीय अवकाश प्राप्त झाले. अशा लोकशाही व्याप्ती वाढवणाऱ्या बदलामुळे भारतीय लोकशाही जगातील सर्वात मोठी लोकशाही मानली जाते. इतकी मतदारसंख्या अन्य कोणत्याच देशामध्ये आढळत नाही. हा बदल केवळ संख्यात्मक नसून तो गुणात्मक आहे. अनेक राजकीय पक्ष या युवा मतदारांच्या पाठिंब्यामुळे सत्तेच्या स्पर्धेत उतरतात. आपल्या राजकीय स्पर्धेचे स्वरूप यामुळे बदलते. मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.